नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत पिस्टनच्या गोठ्यावर. तर हे पहा, पिस्टनची ही सर्व बक्षिसे या ठिकाणी लावलेली आहेत. पूर्ण एक एक बक्षिस दाखवा त्यांना. आणि हा जयंत केसरीचा दोन हजार चोवीसचा तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपयाचा चेक आहे मित्रांनो हा. आता आपण पिस्टनला पण पाहू, पुढं बाहेर सोडलेला आहे त्याला. या हा बघा, सोन्या बावीस अकरा आणि तिकडे उभा आहे पिस्टन. एकदम रोड टचच बापूंचा गोठा आहे हा. तिथं हवेशीर बांधलेले आहेत, नंतर ते आतमध्ये गोठ्यात बांधतात. आपला सर्वांचा आवडता पिस्टन आणि हा सोन्या बावीस अकरा. चला मित्रांनो, आपण या ठिकाणी सनी ड्रायव्हर यांना भेटणार आहोत. नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत उरुळी देवाची इथे आणि हे आहेत सनी ड्रायव्हर, ज्यांना पुण्याचं रन मशीन म्हणून ओळखलं जातं.
नमस्ते.
bailgada क्षेत्रामध्ये एक बुलंद आवाज आहे. तर आज आपण या ठिकाणी जे सनी ड्रायव्हर आहेत, एकदम कमी वयामध्ये ज्यांनी या bailgada क्षेत्रात पाऊल ठेवलं, आज आपण त्यांची रोखठोक या ठिकाणी मुलाखत घेणार आहेत. आणि नेमकं रेठरे धरणावरती पण काय झालं त्याविषयी पण आपण बोलणार आहे सनी ड्रायव्हरशी. तर सनी ड्रायव्हर, तुमचं शिक्षण सांगा आणि ओळख सांगा त्यांना, तुमचे पूर्ण नाव
माझं शिक्षण बारावी बारावी झाले.
आणि नाव सांगा पूर्ण.
माझं नाव सनी दत्तात्रय ठोंबरे, राहणार उरुळी देवाची.
आणि तर सनी ड्रायव्हर, तुम्ही या क्षेत्रात कसे आला आणि याच्या अगोदर काय करत होते?
मी अं, ह्याच्या अगोदर मी मार्केट बिर्केटला जायचो, भाजी मार्केटच्या. त्यानंतर लॉकडाऊन पडल्यानंतर मार्केट बंद झाल्यानंतर अं, असंच मग जगदीश बापूंनी आणि आम्ही वासर घेतली ती.
बर,
मग ते लॉकडाऊन पडल्यानंतर काय करायचं, असंच वासर पळवायला जायचो, त्याच्यातनं नाद लागत गेला.
म्हणजे साधारणतः तुम्ही आता किती वर्ष झाले?
कमीत कमी चार ते पाच वर्ष झालं.
पाच वर्ष. तर तुम्हाला या ठिकाणी bailgada क्षेत्रामध्ये जे आपण हिंद केसरी म्हणतो ते हिंद केसरी मैदानाचा मान मिळाला आहे का?
अं, एक नंबरचा तर नाही मिळाला, मग असं मस्त हिंद केसरी मैदानात अं, राहिलोय. कमीत कमी चार पाच पुसेगावला दोन वेळेस राहिलो. एकदा लॉबी झाली, सहावा नंबर झाला आणि आता ह्या पुसेगावला दोन नंबर केला.
आणि दुसरी गोष्ट की कॉकटेल म्हणजे जो आपला पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि पिस्टन बावीस अकरा आणि सोन्या बावीस अकराचे फिक्स ड्रायव्हर आहेत तुम्ही. आणखी कुठल्या गाड्या चालवता का यांच्या व्यतिरिक्त
बऱ्याच बाप्पू आंबेकरच्या असतील, आमच्या उरुळी उरुळी वडकीच्या प्रत्येक गाडा मालकाची गाडी, हा परिसरातली
या परिसरातल्या? बकासूरच्या गाडीवर कधी बसलेत का तुम्ही?
बसले, दोन चार वेळा बसले
काय गाडी नंबरात आली राहिली काय कुठं
राहिली. एक वेळेस एक नंबर केला आणि एक वेळेस सीमेला मार खाल्ला होता.
कुठं गेला होता एक नंबर?
अं, एक नंबर माझ्या अंदाजे ते अं, याला सांगलीच्या तिकडच, एवढं नाही सांगता येत मला.
सांगलीच्या तिकडे. तर आता अं, तुमची त्या दिवशी एक रेठरेला ज- मैदान झालं, त्यावेळेस अं, गटाला तर मला वाटतं अं, बकासूर सर्जा होता आपला वेगाचा बादशाह, आणि अं, त्या गाडीवरती मला वाटतं आपले अं, बबलू चाचा होते, आणि दुसरी गाडी आपला रुस्तमे हिंद केसरी महिब्या आणि आपला पिस्टन बावीस अकरा या गाडीवर सनी ड्रायव्हर होते.
आणि सर्जा होता, बबलू चाचा होता.
जरा त्या दिवशीच गटापासूनचा जरा तुमचा अनुभव सांगा, आणि जे तुमच्यावरती नाव घेतलं गेलं की सनी ड्रायव्हरनी शेपटी चावली शेपटी चावली गाडी वळवताना, तर ते एक अ, सर्व लोकांना कळू द्या की नेमका काय प्रकार झाला ते तुमच्याच शब्दात तुम्ही सांगा.
अं, सीमेला गटाला दोघांची चिठ्ठी एकात निघाल्या. अं, मास्तर म्हणले त्यांना चिठ्ठी नव्हती दुसरीकडे, मग ते म्हणले आम्ही तिथं आणणार.
हं.
आणि कोण मोबाईल शेट असतील किंवा म- भैया पवार असतील, त्यांची गाडी होती सर्जा आणि बकासूरची. त्यांचं काय असेल त्यांनी पण त्याच्यात गाडी आणली, दोघाला पण चिठ्ठ्या नसतील त्यांच्यानी गाड्या आणल्या.
हा.
आणि खाली गाड्या गेल्यानंतर आता प्रत्येक ड्रायव्हर बैल गरम करतोच, आणि असंच नाही की मी शेपूट चावलं, प्रत्येक ड्रायव्हर फोक मारतो बैलाला, गरम करतो, दात लावतो. पण कुणीतरी माझा व्हिडिओ काढला नाही का दात लावला, मी दात लावला मी मान्य करतो. मला त्या दिवशी एक दिवसासाठी बंद केलं, मी काही एका शब्दाने न काय बोलता मी ते त्या मैदानात शांत बसलो.
बरं, अ, मला सांगा, अ, दात लावणे हे चुकीचं आहे का बरोबर आहे असं तुम्हाला काय वाटतं सांगा.
हे आता
एक bailgada क्षेत्रातले एक जॉकी म्हणून तुम्ही एक प्रामाणिकपणे हे महाराष्ट्राला संपूर्ण सांगा की या ठिकाणी हे चुकीचं आहे का बरोबर आहे.
अखिल भारतीय bailgada संघटनेने जे नियम लागू केले त्याच्या नियमानुसार हे दात बीत लावणं, फोक मारणं हे चुकीचं आहे.
मित्रांनो, आता या ठिकाणी अ, सनी ड्रायव्हरांनी बघा, चूक केल्यानंतर कबूल करण्याची पण आपल्यात ताकद लागते. आता आपण बऱ्याच मैदानात पाहिलं असेल की ड्रायव्हर लोक चालू गाडीमध्ये सुद्धा शेपूट चावतात. यांनी काय केलं की वळताना यांनी शेप शेपटीला दात लावलेले आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे, म्हणजे त्यांचा हा प्रामाणिकपणा आहे आणि त्यांना त्या ठिकाणी त्या दिवशी बॅन पण करण्यात आलं होतं. बरं, इथून पुढे असा प्रकार तुमच्याकडून होईल का हे पण एकदा सर्वांना सांगून टाक.
इथून मागे हा प्रकार कवा झाला नव्हता आणि इथून पुढे होणार नाही याची मी दखल घेईल. आणि
इथून पुढे पहा, त्यांनी सांगितलेलं की इथून पुढे ह्या चुका होणार नाहीत. म्हणजे खऱ्या अर्थाने या ठिकाणी bailgada क्षेत्रातला एक प्रामाणिकपणा म्हणजे त्यांनी मान्य केलं या ठिकाणी की आपल्याकडून चूक झालेली आहे, पण भविष्यात ही मात्र चूक करणार नाहीत. त्याचबरोबर सनी ड्रायव्हर आता पिस्टन आपला कुठल्या मैदानात पळणार आहे पुढे? आता
आता उद्याच नियोजन झालेलं आहे, उद्या पळेल.
उद्या कुठे पळणार आहे?
आता दोन मैदान त्यापैकी कुठलं तरी मैदान एका पळेल.
एक जयंत केसरी ब
मी जास्त विचारत नाही कोणाबरोबर येईन, कोणासोबत आहे आणि काय नियोजन केलंय. मला फोन आला गाडी आणायला, मी गाडी आणायला जातो.
जयंत केसरी दादा दोन हजार चोवीस एक आपण तिथे गोठ्यावरती हे पाहिला चेक, त्या मैदानाबद्दल काय सांगणार?
हम्म.
आता जयंत केसरी आलेलंच आहे मैदान.
जयंत केसरी मागच्या माग पण मैदान एक नंबर झालं, त्या मैदानात आम्ही तीन नंबर केलता कॉकटेल आणि पिस्टनच्या गाडीने. आणि ह्या वेळेस पण चांगल्या प्रमाणे मैदान त्यांनी बक्षीस पण चांगले आहेत, चांगल्या प्रमाणे घेण्याचं त्यांचं चाललंय.
हा हा हा. आता सोन्या पळणार आहे का आपल्या या जयंत केसरीला?
हा, सोन्या पण पाळणार.
घरचीच गाडी का पायऱ्या?
नाही, वेगवेगळे पैरे आहेत दोघाला.
दोन्ही म्हणजे दोन्ही दोन गाड्या पळणार आहेत.
हा, दोन गाड्या पाळणार.
पण आता अं, ओंकार शेठ असतील समजा, बाप्पू असतील, तर हे अं, पैरे बाप्पू ओंकार शेठ करतात का अजून दुसरं कोण करतं?
नाही नाही, ओमकार मिसाळ हे पैरे करतात.
बर, ओंकार शेठ पैरे करतात, बाप्पू काही लक्ष देत नाही ते.
हम्म. नाही, लक्ष नाही.
ओके. तर मित्रांनो, या ठिकाणी आपले जे ओंकार शेठ आहेत ते पिस्टनचा पायरा करतात, सोन्याचा पायरा करतात आणि त्या गाडीवरती फिक्स म्हणजे फिक्स आपले हे सनी ड्रायव्हर, म्हणजे ज्यांनी पहिल्यापासून पिस्टन आपला घरचाच बैल आहे ना, लहानपणापासून पिस्टनला घडवलं, सोन्याला घडवलं, असे सनी ड्रायव्हर या ठिकाणी म्हणजे त्यांच्याकडे आता आपण ब- पिस्टनचा गोठा पलीकडे आहे, तिकडे रोडच्या कडेलाच आहे.
घरचंच बैल.
इथे आपण अं, हा हे कुणाचे नंदी आहेत जरा
निखिल भाडळे.
पुढे दाखवा ना त्यांना हे नंदी. हे नंदी जे आहेत हे निखिल शेठ भाडळे. पुढून दाखवा, पुढून दाखवा, पुढून दाखवा, पुढून. निखिल शेठ भाडळे यांचे हे नंदी आहेत. या नंदींबद्दल काय जरा माहिती सांगा.
आता हे नंदी शौक म्हणून पाळलेले आणि यांचा पालखीला शेती कामाला उपयोग केला जातो.
हं. हे खिलार जातीचे सगळे, पूर्ण खिलार जातीचे.
खिलार जातीचे. हा, खिलार जाती मोठ्या मापाचे.
आणि आता इथे पाळणारे कुठले नंदी आहेत?
तिकडे आत आहेत गोट्यात, आतमध्ये.
कुठं? चला आपण जरा बघू.
ठीक.
तिथे आतमध्ये पण आपले कुठले कुठले नंदी आहेत जे पाळतात बैलगाडामध्ये ते आपण बघूया. हे पण नियोजन तुमच्याकडेच असतं तिथलं.
हम्म, सगळं.
हे हे कोणाचे नंदी आहेत?
ह्यो पिस्टन ला शिकवलेला फंटी, म्हणजे ज्याच्या
थांबा, इथं घ्या, इथं घ्या जरा. याचं काय नाव आहे म्हणले?
फंटी वस्ताद फंटी.
मित्रांनो, हा बघा फंटी आहे, वस्ताद फंटी. कसा रागात बघतोय बघा. जरा या फंटी बद्दल जरा माहिती सांगा ना. अण्णा घ्या.
ह्या बैलापासून आपली बैलगाडी क्षेत्रात ओळख आणि सर्व अस्तित्व ह्या बैलापासूनच निर्माण झालं. ह्यांनीच आम्हाला बैलगाडी क्षेत्रात नादात आणलं.
याचं नाव फंटी आहे मित्रांनो. आणि फंटी बघा कसा एकदम रागीट बैल आहे एकदम. तर चला आपण दुसरे पण नंदी आहेत पाहूया आतमध्ये. हा फंटी पळतो का आता?
नाही आता
रिटायर झालाय. आता हे कोणाचे नंदी आहेत?
हम्म?
हे इथले.
इथल्या आपलीच गाय आहेत, गावरान म्हशी आहेत.
तुम्ही दिवसभर काय इकडच असताय?
हम्म.
हे बघा मित्रांनो, इथं गाया आणि आपल्या bailgada क्षेत्रातला पण नंदी आहे इथे. तर कोणता आहे तो
हे गावरान गाय आहेत सगळे.
नंदी? कुठला आहे आपल्या इथे?
तिकडं सगळे.
काय नाव आहे याचं?
राजा.
रजू. हे बघा मित्रांनो, हा आहे आपला राजा. राजा काय बावीस अकरा का फक्त राजा?
राजा.
हा आहे राजा. राजा इकडे गेला. हा राजा कुठे पळालाय का आतापर्यंत?
आणि आत्ताच आणलेलं आहे, दोन मैदान पळवलंय, तीन मैदान पळवलं, दोन मैदानात गट पास आहे.
म्हणजे राजा ही नवीन खरेदी आहे का?
नवीन खरेदी.
कुठे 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 खरेदी केली आहे?
अं, सोन्याची पण घेतलं तिकडचे खरे, चाळीसगावच्या तिकडचे. हम्म.
म्हणजे शिंगाला तर तो पिस्टन सारखाच दिसतोय जवळजवळ.
हम्म हम्म.
म्हणजे जर याचा कलर जर पूर्ण पांढरा असता तर हा दुसरा पिस्टनच दिसतो असता.
हा.
दोन मैदान पळालेला आहे आणि हा
हा, ही घरचीच वासर आहेत गायांची.
ही घरची ही घरच्या गाईची खिलार वासर आहेत.
हा.
आणि हे संपूर्ण नियोजन या ठिकाणी आपले सनी ड्रायव्हर करत असतात. जे आपल्या bailgada क्षेत्रामध्ये जे नंदी चालतात, सोन्या असेल, पिस्टन, राजा, या सर्व नंदींची देखरेख या ठिकाणी सनी ड्रायव्हर करतात. आणि हा पण गोठा त्यांचाच आहे, बापूंचा.
दोन चार प्रश्न विचारा, तुमचे कमेंट येतात नाही का, एवढे रील्स व्हायरल झाले तुम्हाला कमेंट मध्ये काही अपशब्द, ते थोडं थोडं विचारते.
करा जरा. मित्रांनो, आता आपण आता आपण जो गोठा पाहिला हा संपूर्ण पूर्ण हे यांचं मॅनेजमेंट असतं. आणि दुसरी गोष्ट सनी ड्रायव्हर मला सांगा, जे रेठरे धरणावर झालं त्याच्या तुम्हाला इंस्टावरती याच्यावरती ज्या वाईट कमेंट आल्या त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे, सांगा जरा.
आता हे वाईट कमेंट करणारे दुसरे कोण नाहीत, बकासूर फॅन्स आहेत, सर्जा फॅन्स आहेत नाही का, हे यांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी वाईट कमेंट करत नाही. पण त्यांना पण सांगणं आता हे शिपूट चावणं हे काय मीच एकटा करत नाही, हे प्रत्येक जण करतो. त्या गाडी गाडी मारली म्हणून माझ्यावरती वाईट कमेंट झाल्या. जर दुसऱ्या गाडीवर सोबत दुसरी गाडी असली ती त्या ठिकाणी जर कुणी कमेंट केली नसती, काय केलं नसतं. आणि कमेंट करणाऱ्यांना सांगतो का चुकी काय ही माझ्याकडून झाली, ही चुकी काय सारखी सारखी होणार नाही, चुकी माझ्याकडून एकट्याकडून नाही, बाकीचे ड्रायव्हर पण करतात. त्या दिवशी त्यांच्या गाडीला पण फोकाने मारलेलं आहे, ते नाही निदर्शनात आलं, मी चावलेलंच फक्त निदर्शनात आले. आणि बकार सोबत बकासूर सोबत सीमेला असो गटाला असो, ही लढत आत्ताची नाही ते जीन माझी, ही जो लहान बकासूर होता आणि ज्यावेळेस पिस्टन लहान होता तेव्हापासून आमची लढत कंटिन्यू आहे.
म्हणजे बकासूरच्या बकासूरच्या
म्हणजे आमची लढत म्हणजे असं नाही की नाही का खुनशिवाची, प्रेमाने लढत असते आमची. आज अं, थोडा वाद झाला तर उद्या एकत्र असतो आम्ही.
मैत्रीपूर्ण लढत आहे. म्हणजे बघा, त्यांचं म्हणणं आहे की बकासूरचे काही फॅन्स असतील किंवा सर्जेचे फॅन्स असतील, ह्या लोकांनी त्यांना इन्स्टावरती त्यानंतर युट्यूबवरती भरपूर काही अशा वाईट कमेंट केल्या. तर माझं एक सांगणं आहे की बघा, आपण आज रोखठोक त्यांची मुलाखत म्हणजे आपण त्यांना विचारलं की त्यांनी त्यांची चूक मान्य केलेली आहे. तर माझं एक असं म्हणणं आहे, अं, प्रत्येक माणूस चुकतो असं नाही, पण यांनी कबूल केलंय, त्याच्यामुळे कृपा करून त्यांच्या कुठल्याही आयडीवरती आता घाण कमेंट करू नका किंवा वाईट कमेंट करू नका. कारण bailgada क्षेत्रामध्ये सनी ड्रायव्हर हे पुण्याचं रन मशीन म्हणून आज महाराष्ट्रामध्ये नाव आहे आणि हे नाव असंच गाजत राहणार आहे. आणि त्याचबरोबर पिस्टन असो, बकासूर असो, सर्व नंदी आपलेच आहेत, सर्व नंदी आपलेच आहेत. आता त्यांनी सांगितलं मागं सुद्धा लोक मारतात, फोक वगैरे घेतात, पण यांचं एक काहीतरी खुन्नस पूर्ण तो व्हिडिओ काढून दाखवला. त्या गोष्टी आता जवळजवळ म्हणजे त्यांनी सांगितलं की आता इथून पुढे काही चुकूनही अशी कुठलीही चूक या ठिकाणी bailgada क्षेत्राच्या संघटनेने जे नियम ठरवलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे कुठलीही चूक असू द्या, अशी क्षणभर सुद्धा त्यांच्याकडून किंवा तीळ मात्र सुद्धा चूक होणार नाही असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सनी ड्रायव्हर, अजून तुम्हाला काय सांगायचंय का त्या रेठरेच्या मैदानाबद्दल? काय तुम्हाला सांगायचंय का? म्हणजे अजून काय तुम्हाला बोलायचं असलं तर बोला तुम्ही.
नाही, काय आता बो- बोलायचं नाही. आता तो न- बैलगाडी संघटनेने नियम लागू केला, त्याचं मी पालन केलं. एक दिवस गाडी नाही आणली, माझ्या दोन्ही गाड्यांनी मार खाल्ला. अं, मार खाल्ला तो माझ्यामुळे दोन्ही बैलगाडी मालक नाराज झाले, पण ते नाराजगी त्यांची मी पुढच्या मैदानात भरून काढणार, त्यांना मी गोलाला ठेवणार.
आता हे जे मागच्या मैदानात झालं, आता त्यांनी सांगितलं की हे जी मालक गाडा मालकांची जी नाराजी आहे ती आता ते पुढच्या ह्याच्यात ते भरून काढतील शंभर टक्के आणि त्यांना परमेश्वर भरभराटून यश देवो अशी आपल्या चॅनलच्या वतीने विनंती आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.